आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. 10 वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर PM Jadhav करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिर्षी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र. केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर 10 वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र,
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, शिवाजीनगर, Parbhani. Mobile 9975512126.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये एका चिमुरडीवर बलात्कार करून हत्या करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आज परभणीत करण्यात आली. डोंगराळे गावातील 4 वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार करून अमानुषपणे तिची हत्या करण्यात आली. माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना असून या घटनेतील आरोपीला फाशी द्यावी, जलद गतीनं खटला चालवावा, कायद्यात फेरबदल करून कठोर कायदा निर्माण करावा, तसंच मुलीच्या कुटुंबाला शासकीय आर्थिक मदत करावी, सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, तसंच पीडितेच्या कुटुंबाला संरक्षण द्यावं व यापुढं भविष्यात अशा घटना घडू नये त्यासाठी कठोर कायदा निर्माण करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आलेली आहे. या निवेदनावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसह सुवर्णकार समाजातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
डोंगराळे गावामध्ये अतिशय निंदनीय असा प्रकार झाला. त्याचा अगोदर सर्वप्रथम जाहीर निषेध व्यक्त करते. जे काही त्या नराधमानं कृत्य केलं, एक 3 वर्षाची यज्ञा नावाच्या चिमुकलीवर अन्याय करून तिचा अतिशय निर्घृणपणे खून केला, ही खूप संतापजनक अशी घटना आहे. या घटना वारंवार घडू नये आणि ही जी केस आहे ही केस जलद गती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावी, आरोपीला फाशीची शिक्षा ही झाली पाहिजे आणि उज्ज्वल निकम यांनी हे सरकारी वकील यांनी हे वकीलपत्र घेतलं पाहिजे, यांच्या वतीने हा लढा दिला गेला पाहिजे आणि या चिमुकलीला लवकरात लवकर न्याय या निमित्ताने मिळाला पाहिजे, अशी आम्ही सगळ्यात अगोदर विनंती केलेली आहे. पीडिता जो आहे तिच्या कुटुंबाला सुद्धा संरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि आज मी तुम्हाला एक सांगते की आज ही झाशीची राणीचा आजची ही जयंती आहे. त्या निमित्ताने मी सर्व महिला वर्गांना पण एक विनंती करेन की ज्या कोणी आपल्या लहान लहान मुली असेल त्यांना लहानपणापासूनच स्वसंरक्षणाचे धडे देऊन झाशीच्या राणीसारखं त्यांना घडवलं पाहिजे की यापुढं असं कोणी कृत्य करायला धजावलं नाही पाहिजे. आणि आपल्या घरातली जे कोणी मुलं आहेत त्यांना मुलांना सुद्धा आत्तापासूनच आपण असे संस्कार घातले पाहिजे की त्यांनी बघताना समोरच्या मुलीचा असेल, महिलेचा असेल, त्यांनी आदरयुक्तानेच त्यांना समोर पाहिलं पाहिजे. असं या निमित्ताने पूर्ण महिला वर्गाला, पूर्ण समस्त आपल्या समाजाला मी विनंती करेन. आणि आजच्या या प्रकरणामध्ये त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. त्यांनी केलेल्या या अमानुष कृत्याचा अतिशय जाहीर तीव्र शब्दात आम्ही आमच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करत आहोत. आणि त्याप्रमाणे आम्ही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्य शासनाला आम्ही हे पत्र पाठवत आहोत आणि त्यांना आम्ही विनंती करत आहोत की अशा ज्या घटना वारंवार घडत आहेत त्या बाबतीत कठोर कायदा करून लोकांना जरब बसली पाहिजे, एवढी आम्ही विनंती केलेली आहे.
परभणी शहरामध्ये मागील 1.5 महिन्यापूर्वी झालेल्या पावसामुळे अनेक गोरगरीब लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्यानं संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालं. त्या नुकसानग्रस्त कुटुंबियांना आर्थिक मदत मिळण्यासाठी प्रभाग 3 मध्ये धम्मदीप रोडे आणि प्रभाग 2 मध्ये सुदाम तुपसमुद्रे यांच्या पुढाकारातून तहसील कर्मचाऱ्यांच्या मार्फत घरोघरी जाऊन सर्वे करण्यात आला. त्यातील काही लोकांना नुकसान भरपाई मिळाली, मात्र अद्यापही अनेकांना ही मदत मिळाली नसल्यानं अनेक नुकसानग्रस्तांसह धम्मदीप रोडे आणि सुदाम तुपसमुद्रे यांनी आज तहसीलदारांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली आणि सर्व नुकसानग्रस्तांना तात्काळ मदत मिळवून द्यावीत यासाठी त्यांनी मागणी केली.
विविध ठिकाणी मागच्या 1-1.5 महिन्या अगोदर जो पाऊस पडला होता, अत्यंत एवढी बिकट परिस्थिती होती की गुडघाच्या वरती पाणी होतं, गुडघाभराच्या वरती. मी स्वतः पुन्हा तलाठी असतील, कर्मचारी असतील तहसीलचे, आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन भर पावसामध्ये सर्वे केलेला आहे. आणि भर पावसामध्ये सर्वे केलेला असताना सुद्धा आता जवळपास 1.5 महिन्याचा कालावधी उठून गेला. अर्धवट लोकांना काही जणांना पैसे आलेले आहेत, पण जवळपास अर्ध्या लोकांना, जवळपास आपण 400-500 कुटुंबाचा घरोघरी जाऊन सर्वे केला होता, त्याच्यातल्या 200 लोकांना सर्वेच्या याच्यानुसार पैसे पडलेले आहेत, पण अद्यापही 250 ते 300 कुटुंब असे आहेत की जे वंचित आहेत मदतीपासून. त्याच्यासाठी आम्ही इथं आलो होतो.
त्या घरांचे सर्वे 250 ते
सर्वे मी स्वतः आणि तलाठी ऑफिसचे जे काही कर्मचारी होते, तलाठी होते, आमच्याकडे ते फोटो आहेत, व्हिडिओ आहेत आणि ते ओरिजिनल सर्वे भर पावसामध्ये एक ना एक घर फिरून फिरून सर्वे केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये अजूनही पैसे न पडल्यामुळे बरेचसे जण संभ्रमामध्ये आहेत की बा असं का होत आहे की आमच्या, आणि ते गोरगरीब लोक आहेत, त्यांचं 30-30 40-40 हजाराचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. कमीत कमी शासन त्यांना 10,000 रुपये दिले, ते बुडत्याला काठीचा आधार असल्यासारखं, मग कमीत कमी ते 10,000ची ते वाट बघतात. आणि बरेचसे माणसं असे आहेत की हे मोलमजूर करून जगणारे माणसं आहेत. बऱ्याच जणांना त्यातल्या त्यात अजून एक मुद्दा आज आम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिलेला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
महापालिका क्षेत्रातील कचरा संकलनासाठी नियुक्त ICT based agency कचरा न उचलताच घराबाहेर लावलेला QR code scan करून महापालिकेच्या मोबाईल ॲपवर नोंदणी करत आहे. त्यामुळे संबंधित कचरा संकलन एजन्सीवर कठोर कारवाई करून आतापर्यंतचे बोगस स्कॅनिंग रद्द करण्याची मागणी परभणी जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं महापालिकेच्या आयुक्तांकडे आज करण्यात आली आहे. कचरा संकलन एजन्सीनं कचरा उचलल्याशिवाय संबंधित घरांचं स्कॅनिंग करू नये, आतापर्यंतचे सर्व बोगस स्कॅनिंग रद्द करावे, या प्रकरणी दोषी कचरा संकलन एजन्सी आणि मनपाच्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी आदी मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहेत. निवेदनावर अमोल जाधव, वैजनाथ देवकोते, श्रीकांत पाटील, अब्दुल सईद, श्रीराम जाधव, दिगंबर खरवडे, अंगद सोगे, शेख रहीम आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आज परभणी शहरात आयोजित करण्यात आलेल्या एकता पदयात्रेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. भारत सरकारच्या युवा कार्यक्रम व क्रीडा मंत्रालयामार्फत कार्यरत मेरा युवा भारत तसंच वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ, NSS व NCC यांच्या संयुक्त विद्यमानं ही पदयात्रा आयोजित करण्यात आली. सकाळी 8 वाजता कृषी भवन मैदान, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ इथं या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण आणि विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी उपस्थित राहून पदयात्रेला हिरवा झेंडा दाखविला. विद्यापीठातील विद्यार्थी, विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसंच अनेक नागरिक मोठ्या संख्येनं पदयात्रेत सहभागी झाले. एकता, राष्ट्रीय एकात्मता आणि संविधान मूल्यांची जपणूक या संदेशानं भारलेली ही पदयात्रा शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. आगामी महापालिका सार्वत्रिक निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर परभणी महानगरपालिकेची प्रारूप मतदार यादी 20 नोव्हेंबर रोजी जाहीर होणार आहे. मतदारांची नावं, माहिती आणि दुरुस्त्या तपासण्यासाठी नागरिकांना ही यादी पाहण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. आयुक्त नितीन नार्वेकर यांनी दिलेल्या माहितीनुसार प्रारूप यादीवरील हरकती व सूचना नोंदवण्याची अंतिम तारीख 27 नोव्हेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत निश्चित करण्यात आलेली आहे. हरकत लेखी स्वरूपात सादर करावी लागणार असून त्यासाठीचा नमुना महापालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. परभणीतल्या पाथरी रस्त्यावरील डॉक्टर प्रफुल्ल पाटील शैक्षणिक व रुग्णालय संकुलामध्ये असलेल्या सरस्वती धन्वंतरी दंत महाविद्यालयामध्ये BDS प्रथम वर्षाच्या नवीन प्रवेशित विद्यार्थ्यांचा व्हाईट कोट सेरेमनी समारंभ जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी नवप्रवेशित 100 विद्यार्थ्यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात संस्थापक अध्यक्ष तथा प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रफुल्ल पाटील व संस्थेच्या सचिव प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर विद्या पाटील यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली.
परभणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या TMC market यार्डामध्ये खाजगी व्यापाऱ्यांमार्फत कापूस खरेदी 21 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. शेतकऱ्यांनी लिलावाची पावती घेऊनच वाहनं जिनिंगवर नेण्याचं आवाहन बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले आणि संचालक मंडळानं केलंय. तसंच बाजार समिती कार्यक्षेत्रात अनधिकृत खरेदी आढळून आल्यास बाजार समितीशी संपर्क साधावा असं आवाहन सभापती पंढरीनाथ घुले, उपसभापती अजय चव्हाण, सर्व संचालक मंडळ आणि सचिव संजय तळणीकर यांनी केले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या शाहूनगर आणि भारतनगर या भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीत नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. या नागरिकांना नुकसान भरपाई देण्यासाठी अनेक वेळा मागणी करूनही नुकसान भरपाई न मिळाल्यानं या भागातील नागरिकांनी आज थेट तहसीलदारांचं कार्यालय गाठत तिथं त्यांच्याशी चर्चा केली. या नागरिकांना तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे यांनी येत्या 10 दिवसात मदत देण्याचं आश्वासन दिलं. यानंतर मदत न मिळाल्यास मोर्चा काढण्याचा इशारा या नागरिकांनी बोलताना दिला आहे. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांची आज जिल्हाधिकारी कार्यालयात जयंती साजरी करण्यात आली. उपजिल्हाधिकारी सामान्य प्रशासन अनिता भालेराव यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी राष्ट्रीय एकात्मतेची शपथ देण्यात आली. तहसीलदार रामदास कोलगणे, मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मदाय रुग्णालय मदत कक्षाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी इप्पर यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. पूर्णेच्या गुरुबुद्धी स्वामी महाविद्यालयामध्ये माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांची 108वी जयंती राष्ट्रीय एकात्मता दिवस म्हणून साजरी करण्यात आली. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के राजकुमार यांनी इंदिरा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी उपप्राचार्य डॉक्टर शिवसाम कापसे, डॉक्टर गजानन कुरुंदकर, प्राध्यापक उमाशंकर मिटकरी, प्राध्यापक चारुदत्त डाफणे, कार्यालयीन अधीक्षक बालासाहेब कुलकर्णी, डॉक्टर शेषराव मोठे, रवी बर्डे, शहनशाह शेख, वसंत कदम, विनायक कदम, अनंत पाटील आदींची उपस्थिती होती. जिंतूर तालुक्यातल्या कौसडी येथील ग्रामपंचायत अंतर्गत गावातील व शिवारातील विविध योजनांचे विकास कामांमध्ये कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला असून याबाबत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आज निवेदन देण्यात आले. निवेदनावर रविकांत देशमुख, शेख अनवर, मुजाहिद रहमत कादरी, गणेश भैरट, अनवर बहादूर बेग, ऋषिकेश मोरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
परभणीतील अवघी 4 वर्षाची सय्यद अबिहा सय्यद फैजान हिनं आपल्या पहिल्या द्विभाषिक बालपुस्तक बेनी अँड the invisible मॉन्स्टर्सचं प्रकाशन करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. फक्त लेखनच नव्हे तर पुस्तकाचं भाषांतर आणि चित्रनिर्मिती ही सर्व कामं अबिहानं स्वतः पूर्ण केली आहेत. विशेष म्हणजे अबिहा अद्यापही शाळेत जात नाही, त्यामुळं तिची ही कामगिरी अधिकच विलक्षण ठरलेली आहे. या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पुण्यातल्या छत्रपती शिवाजी महाराज ग्राउंड इथं दिमाखात पार पडला आहे. या कार्यक्रमाला तब्बल 25,000हून अधिक लोकांनी हजेरी लावली आहे. परभणी जिल्हा रुग्णालयातील रक्तकेंद्रामध्ये सध्या थॅलेसेमिया व इतर रुग्णांची वाढती संख्या आणि रक्तदान शिबिरांची संख्या कमी झाल्यामुळं रक्तसाठा व रक्तघटकांची कमतरता जाणवते. त्यामुळं रुग्ण आणि नातेवाईकांना रक्तपिशवी मिळण्यास अडचण निर्माण होते. तरी आपल्या संस्थांच्या विविध कार्यालयांच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन करून रक्तकेंद्राला सहकार्य करावं, जेणेकरून रुग्णसेवा सुरळीत राहील, असं आवाहन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांनी केलं आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्राचे पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा क्रीडा परिषद, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय, जिल्हा खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं राज्यस्तरीय 14 वर्षाखालील मुलामुलींची शालेय खो खो क्रीडा स्पर्धा 17 ते 19 नोव्हेंबर दरम्यान श्री शिवाजी महाविद्यालयाच्या मैदानावर संपन्न झाली. या क्रीडा स्पर्धेत राज्यातील अमरावती, लातूर, नागपूर, कोल्हापूर, मुंबई, पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर या 8 विभागातील 8 मुलांचे आणि 8 मुलींचे असे एकूण 16 संघ सहभागी झाले होते. यात मुलांच्या गटामध्ये पुणे विभागाला नमवत लातूर विभागानं राज्यस्तरीय शालेय खो खो क्रीडा स्पर्धेत 3 गुणांनी आघाडी घेत प्रथम क्रमांक पटकावला. तर मुलींच्या गटामध्ये पुणे गटाला कोल्हापूर विभागानं 6 गुणानं नमवत प्रथम क्रमांकावर आपलं नाव कोरलंय.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.